ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण तालुक्यातील जवळजवळ दहा ते पंधरा गावातील तीनशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांची एका बांधकाम व्यावसायिकाने फसवणूक केल्याचा आरोप केला जातोय. या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित जमिनी विकत घेऊन त्यांचा योग्य मोबदला शेतकऱ्यांना दिला गेला नाही. शिवाय जमिनी घेताना ज्या अटी घालण्यात आल्या होत्या त्याची पूर्तता केली गेली नाही. त्यामुळे इथला शेतकरी भूमिहीन झालाय. गेलेली जमीन आणि त्याचा मोबदला परत मिळावा यासाठी हे शेतकरी लढा देत आहेत. यासाठी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील आणि शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांनी जाहीर सभेचं आयोजन केलं होतं. दरम्यान या सभेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार असल्याची स्पष्टोक्ती शिवसेना आमदारांनी दिली आहे. येत्या काळात जर शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
खरं तर वडवली आणि परिसरातील शेतकरी यांच्या दोन हजार सहा ते दोन हजार दहा या कालावधीमध्ये निर्मल लाईफस्टाईल म्हणजे धर्मेश जैन यांनी जागा डेव्हलपसाठी घेतल्या होत्या. परंतु इतक्या वर्षामध्ये मला वाटतं एक किंवा दोन बिल्डिंग बांधलेल्या आहेत. त्याच्यानंतर पूर्ण जागा ही मोकळी आणि कुठलीही जागा डेव्हलप केलेली नाही. शेतकरी जो जागा विकतो तो त्याचं लग्नकार्य असेल, घर बांधायचं असेल, कोणी आजारी असेल त्यासाठी जागा विकतो आणि तीच जर पूर्तता झाली नाही तर शेतकरी हा आक्रोश करणारच. त्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी संघटना इथे काम करते वडवलीची आणि ह्या संघटनेच्या वतीने तहसीलदारला उपोषण देखील झालं होतं. आज जाहीर निषेध सभासुद्धा इथे आयोजित केलेली होती. ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज खासदार कपिल पाटीलसुद्धा इथपर्यंत आले होते. कपिल पाटील साहेब, विधान परिषदेचे आमदार रमेशदादा पाटील आणि मी स्वतः पूर्णपणे ह्या गावकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणार आणि यांचा जो प्रश्न आहे, ज्या जागा यांच्या अडकलेल्या आहेत तो प्रश्न नक्कीच सॉल्व्ह करणार. शासन आपलं आहे, आपल्या शासनाचा शासनाकडे त्यांची भूमिका मांडणार आणि इथल्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार. नाही, हे तर गावाच्या गावच आहेत बाबा. पण बल्ल्याणी, आंबिवली, आटाळी, वडवली हे प्रत्येक गावामधले कमीत कमी शंभर शंभर शेतकरी असतील. हे तीन चारशे शेतकऱ्यांचा हा विषय आहे. तीन चारशे कुटुंब सध्या उघड्यावरती आहेत. जागा विकूनसुद्धा पैसा नाही आहे आणि विकलेली जागा स्वस्तात विकल्यामुळे, अज्ञान असल्यामुळे त्या जागेचा योग्य तो मोबदलासुद्धा भेटलेला नाही. तसेच थोडी जागा सांगून पूर्ण जागेचे रजिस्ट्रेशन केलेले आहेत. असे अनेक प्रकारे त्यांची फसवणूक केलेली आहे आणि त्याला वाचा फोडण्याचं काम आम्ही करणार.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.